ओळख झाली. मग मात्र मला बाबासाहेब आणि गौतम बुद्ध समजू लागले. त्याच्यानंतर महात्मा फुले समजले. आणि मध्येच एक लगेच खोडकर खांडेकरांनी आम्हाला फोन केला. खांडेकरांचा परिचय झाला आणि खांडेकरांमुळे मी शाहू महाराजही समजलो, राहुल दादा खांडेकर यांच्यामुळे. यांनी मला एक गाणं पाठवलं की ते गाणं मला रेकॉर्ड करायचं आहे, शूट करायचं आहे, याला चाल लावाल का तुम्ही? मी तर ऑर्केस्ट्रावाला आहे, मी ते लावेल, त्यात काय आहे. ती चाल त्यांना एवढी आवडली की ते म्हटले मला रात्री मला शूट करून पण पाठवा. मग तो एका रात्री स्टुडिओला आम्ही आमच्या ढोलकीवाल्याला बारा वाजता झोपून उतरून घेऊन गेलो. सकाळी साडेपाच सहा वाजेपर्यंत त्याचं रेकॉर्डिंग, स्टुडिओचं शूटिंग करून त्यांना पाठवलं. आणि त्यानंतर लगेच शाहू महाराज इतके डोक्यात गेले माझ्या की यांच्यामुळे चंद्रकांत फड फडतरे म्हणून आहेत आदरणीय आमच्या साताऱ्याचे, त्यांची ओळख झाली. त्यांनी दहा हजार रुपये त्या गाण्याला बक्षीस दिलं, ते यांच्याकडे जमा होतं. ओळख नाही, पाळख नाही, काही नाही, दहा हजार रुपये त्यांनी बक्षीस दिलं. मग ते भारावून गेलं, तर दहा हजारांनी भारावलो नाही, पण कोण आहे शाहू महाराज? मग शोध घेत गेलो आणि मग मी एक छोटी फिल्म तयार केली शाहू महाराजांवर, ती आहे यूट्यूबला. की मग शाहू महाराजांनी काय केलं, मग त्या मी एक फिल्म तयार केली. त्या शाहू महाराजांची लक्ष्मी, लक्ष्मी पण शाहू महाराजांची सीमाताई पाटीललाच बनवलं. आणि सातारच्या त्या एका घाटावर जाऊन तो शूट केला, तो यूट्यूबला आहे, तुम्ही पहा.